जुन्नरमधील बिबट्याच्या संदर्भात ओतूर येथील सभेत अजितदादांनी एक मिश्कील वक्तव्य केले आणि सभेत एकच हास्यकल्लोळ उसळला. पुढील 4-5 महिने कळ काढा, 4-5 महिन्यांनी महाराष्ट्रातल्या तमाम शेतकऱ्यांना चांद्यापासून बांध्यापर्यंत सूर्य उगवला की वीजपंप चालू, सूर्य मावळला की वीजपंप बंद, घरी जायचं संध्याकाळी आपापल्या, असं म्हणत तर काही जण दुसरीकडे जातात, आपल्या बायका पोरांकडे जायचं बाबांनो, असं म्हणत एकच हास्यकल्लोळ उसळला. पाहुयात दादांची ही मिश्कील टिप्पणी.
त्या संदर्भात मला इथं बिबटे आहेत, बिबट्याच्या संदर्भामध्ये बऱ्याच काही गोष्टी आहेत आणि त्याच्यामुळं मला अतुल नेहमी सांगायचा, मी अनेकदा आलो शिवाजीराव आढळराव पण पाटील त्यांच्या इलेक्शनच्या काळात काही घटना घडल्या, दादा हे काही बरोबर नाही, आणि त्याच्यामुळं आम्ही ते ठरवलं करायचं. आता मी सांगतोय तुम्हाला अजून 4-1-5 महिने कळ काढा, 4-5 महिन्यांनी महाराष्ट्रातल्या तमाम शेतकऱ्यांना चांद्यापासून बांध्यापर्यंत सूर्य उगवला वीज पंप चालू, सूर्य मावळला वीज पंप बंद, घरी जायचं संध्याकाळी आपल्या आपल्या. आणि <laughs> काही जण दुसरीकडे जातात आपल्या आपल्या बायका पोरांच्याकडे जायचं, जेवायचं खावायचं, गप्पा मारायच्या. बिबट्याची भीती नाही, रानगाव्याची भीती नाही, विंचू काट्याची भीती नाही, सापाची भीती नाही. अशा पद्धतीने आम्ही निर्णय घेतो. हे तुमचं सरकार आहे, आम्ही त्या ठिकाणी शेतकरी आहे. एवढंच नाही, मागील 5 वर्षामध्ये.